नमस्कार, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण मुळ्याची अशी रेसिपी बनवणार आहे की ज्यांना अजिबात मुळा आवडत नाही ते देखील बोट चाखत ही रेसिपी नक्कीच खातील. तर सुरुवातीला आपण मुळ्याचे काही फायदे जाणून घेऊ. मुळा तुम्ही रोज जर खाल्ला तर तुमची रोगप्रतिकारशक्ती खूप मजबूत होईल आणि सर्दी खोकल्यासारख्या समस्यापासून तुम्ही दूर राहाल. मुळा खाल्ल्याने हृदयविकाराचा धोकाही कमी होतो, कारण मुळ्यामध्ये अँथोसायनिन आढळते, जे हृदयविकाराची पातळी कमी करण्यास मदत करते. हिवाळ्यात मुळा खाल्ल्याने पचनक्रियाही मजबूत होते आणि अन्नाचे पचन चांगले होते. तुमच्या घरात जर मधुमेहाचा रुग्ण असेल तर त्याच्यासाठी मुळ्याचं सेवन करणं खूप चांगलं आहे. परंतु ब्लड प्रेशरची समस्या असलेल्या लोकांनी मुळ्याचे सेवन करू नये. शारीरिक थकवा जाणवत असेल तर मुळ्याचा रस प्या. मुळ्याचा रस गरम केल्यानंतर त्यात थोडेसे सेंधा मीठ टाकून गुळण्या करणेही फायदेशीर ठरते. मुळ्याच्या नियमित सेवनाने किडनी आणि यकृत निरोगी राहते, तसेच ते खाल्ल्याने भूकही वाढते. मुळ्यासोबत त्याचे पानं देखील उपयुक्त आहे. मुळ्याच्या सोबत जर त्याचे पाने सेवन केले तर मुळ्याचे पचन हे लवकर होते. तर आज आपण मुळ्याच्या सोबत त्याच्या पानाचा सुद्धा उपयोग करणार आहोत. तर सुरुवातीला मी मुळ्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर ती बारीक कट करून घेतली आहे. अशा पद्धतीने जे मुळ्याच्या पानाचे देठ आहे ते काढून टाकायचे आहे आणि त्याचे पाने बारीक कट करून एका कढईमध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यात मी 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून टाकले आहे. मोठ्या मोठ्याच फोडी करून घेतल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा कप पाणी घातले आहे. आता आपण हे गॅसवर 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण मुळा चाकूच्या साहाय्याने स्वच्छ करून घेऊ. त्याची थोडी थोडी साल काढून घेऊ. सुरुवातीला आपण त्याचे थोडेसे जो मागचा भाग आहे तो काढून घेऊ. त्यानंतर मुळ्याचे 2 भाग करून तो किसून घेणार आहोत. मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपली पाने देखील ही शिजलेली आहे.
3 ते 4 मिनिटं झालेले आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे थोडं थंड होऊ देऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले त्याचे तुकडे करून घेतले आहे आणि त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेऊ. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्याची पेस्टही काढून घ्यायची आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, त्याच्या फोडी करून घेऊ. हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरून घ्यायचे आहे. टोमॅटोची पेस्ट काढून घ्यायची आहे. त्यानंतर जी आपण पाने शिजवून घेतली होती मुळ्याची, ती मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि ते थंड करून घेऊ आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आहे. त्यातील पाणी काढून घेऊ आणि याची पेस्ट काढून घेऊ. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेऊ. छान अशी बारीक पेस्ट काढलेली आहे. आता आपण जो मुळा किसून घेतला होता त्यातील पाणी काढून घेऊ. पिळून यातील थोडेसे पाणी काढून घ्यायचे आहे. मुळ्यातील मी पाणी काढून घेतले आहे. आता त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच बेसन घालायचे आहे. आधी आपण अर्धा चम्मच लसणाची पेस्ट घालून घेऊ, लसूण आणि जिऱ्याची. त्यानंतर अर्धा चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट. त्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 चम्मच बेसन घालून घेऊ. त्यानंतर पाव चम्मच हळद, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊ.
सर्व मिश्रण हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने आपण ते मिक्स करून घेऊ. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने मी याचे छोटे छोटे गोळे करून घेतले आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की मध्यम आचेवर आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये आपल्याला ते छान असे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हे आपल्याला थोडीशी कमीच ठेवायची आहे, कारण ते आतून छान असे झाले पाहिजेत. एका साईडने झाले की आपण ते परतून घेऊ. 3 ते 4 मिनिट आपण छान असे मंद आचेवरती तळून घेऊ. हे पहा, या गोळ्यांना छान असा सोनेरी रंग येत आहे आणि आतून बाहेरून छान असे ते तळले जात आहे. अशा पद्धतीने हे मी गोळे तळून घेतले. तसे सुद्धा तुम्ही हे गोळे खाऊ शकता, खायला खूप छान लागतात. आता आपण कढईमध्ये 2 चम्मच तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडायला लागली आहे. यामध्ये आता लसूण आल्याची पेस्ट घालून घेऊ.
आता यामध्ये काही मसाले घालून घेऊ. अर्धा चम्मच मी धनिया पावडर घातली आहे, 1 चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला. छान असे परतून घेऊ. आता यामध्ये जी आपण टोमॅटोची प्युरी काढली होती ती यामध्ये टाकून घेऊ. 2 ते 3 मिनिटं छान अशी आपल्याला ती तेलामध्ये होऊ द्यायची आहे. जोपर्यंत या मिश्रणाला किंवा या पेस्टला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ती छान अशी तेलामध्ये शिजून घ्यायची आहे. आता यामध्ये जी मुळ्याच्या पानाची आपण मुळ्याची पाने मिक्सरमधून काढली होती ती आता यामध्ये आपण टाकून घेऊ. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. 1 ते 2 मिनिट आपण छान असे हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं 1 ते 2 मिनिट आपण पुन्हा होऊ देऊ. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. पाणी हे मी गरम करून घेतले आहे आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालत आहे. तुम्ही यामध्ये कमी जास्त पाणी घालू शकता. तुम्हाला जर ही ग्रेव्ही घट्ट लागत असेल तर तुम्ही पाणी हे कमी घालावे, जर पातळ हवी असेल तर जास्त घालावे. याला 1 ते 2 उकळी काढून घेऊ. 1 ते 2 उकळी आल्यानंतर जे आपण गोळे तळून घेतले होते ते यामध्ये आपण घालून घेऊ. छान अशी आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊ आणि शेवटी यावर कोथिंबीर घालून घेऊ. बऱ्याच लोकांना मुळा आवडत नाही, तर असे लोक देखील ही भाजी नक्कीच आवडीने खातील. ही भाजी खायला खूपच छान लागते. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना ही भाजी नक्कीच आवडेल. तर अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.